सौ स्मिता संजय तेलनाडे यांना पोलीस मित्र असोसिएशनचा सामाजिक राजकीय क्षेत्रातील नवदुर्गा आदर्श संघर्ष नायिका पुरस्कार 2024 जाहीर. पोलीस मित्र असोसिएशनच्या वर्धापन दिनानिमित्त असोसिएशनच्या वतीने गेली 2 वर्ष झाली समाजातील विविध क्षेत्रातील स्वतःच्या कुटुंबातील जबाबदारी पार पाडत शासकीय, निमशासकीय, सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, कला, क्रीडा व सांस्कृतिक, कृषी व इतर क्षेत्रात उत्तुंग झेप घेत असलेल्या महिलांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येतो. नवदुर्गा पुरस्कार 2024साठी येथील सौ स्मिता संजय तेलनाडे यांना सामाजिक राजकीय क्षेत्रातील भरीव कामगिरीबद्दल आदर्श नवदुर्गा आदर्श संघर्ष नायिका पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. यावेळी सौ स्मिता तेलनाडे यांनी पोलीस ऑफ इंडिया न्यूजशी बोलताना सांगितले की पोलीस मित्र असोसिएशनची कर्तृत्ववान महिलांच्या पाठीवर शाबासकीची थाप देत पुढे कार्यरत राहण्यासाठी प्रेरणा देण्याची संकल्पना खूपच सुंदर आहे आणि या माध्यमातून माझी पुरस्कारासाठी निवड केली याबद्दल पोलीस मित्र असोसिएशनचे आभारी असल्याचे सांगितले. Police of India news मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदे.
नमस्कार, मी सौ स्मिता संजय तेलनाडे. प्रथमतः पोलीस मित्र असोसिएशनचा मी आभार व्यक्त करते, ज्यांनी मला हा मान दिला की आज नवदुर्गाच्या कार्यासाठी त्यांनी माझी निवड केली आणि एक सन्मान म्हणून देण्यासाठी त्यांनी माझी निवड केल्याबद्दल प्रथमतः पोलीस मित्र असोसिएशनचे मी खूप खूप आभार मानते. सर्व कार्यकर्त्यांना घटस्थापनेच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून कार्य करत असताना महापूर असो, 2005चा महापूर असू दे किंवा 2019, 2021, ज्या ज्या काळात मी स्वतः पूरग्रस्त असताना माझा जो एक विडा होता, माझं प्रभाग माझं कुटुंब, ही जी आमची संकल्पना आहे, त्या संकल्पनेच्या माध्यमातून आम्ही पूरग्रस्तांना माझं कुटुंब म्हणून एक त्यांची एक जबाबदारी ह्या तेलनाडे कुटुंबियांनी उचलली होती. त्यामध्ये आमच्या कुटुंबाचा सिंहाचा वाटा ठरलेला आहे. ज्यावेळी कुठल्याही राजकीय क्षेत्रातले कोणीही नसताना तो पूर्ण कुटुंबाची महापूर काळात किंवा कोविड काळात पूर्ण जबाबदारी आम्ही उचलली होती. त्यानंतर हे राजकीय कारकीर्द करत असताना येणाऱ्या भविष्यकाळात राजकीय लोकांनी जो काही राजकीय दृष्टीच्या राष्ट्रीय राजकीय दृष्टी ठेवून राजकीय क्षेत्रात राजकीय कुटुंब आमचं अस्तित्व करण्यासाठी फार मोठा राजकीय डावपेच केला, पण त्याही संघर्षाला तेलनाडे कुटुंबाने हाणून पाडलं आणि एक सामाजिक कार्यक्षेत्रात एक नवीन ठसा उमटवला.
आणि हा ठसा उमटवत असताना त्यामागे मला माझे पती संजय शंकरराव तेलनाडे यांची खूप साथ लाभली. त्याचबरोबर माझे सासरे जे आता सध्या हयात नाही आहेत, पण त्यांनी मला एका लेकीसारखा जो मान दिला, आज मी त्यांचं आवर्जून इथं नाव घेतो. त्यांना आम्ही सगळीजण अण्णा म्हणून बोलवत होतो, पण त्यांची एक मला थाप होती पाठीवर, तू लढ, मी तुझ्या पाठीशी आहे म्हणून. आज हा जो मी नवदुर्गेच्या रूपानं एक महिषासूर मर्दिनी म्हणून एकाच्या महिषासुराच्या छातीळावर पाय ठेवून आज या संघर्षावर मी तेलनाडे कुटुंबातला एक आमचा झेंडा उंचावलेला आहे. आणि येणाऱ्या भविष्यकाळात तेलनाडे कुटुंब प्रत्येक क्षेत्रात प्रत्येक घटकापर्यंत पोहोचून या सामाजिक क्षेत्रात एक नावलौकिक उभा करेल, अशीच मी आज आई अंबाबाई चरणी प्रार्थना करते आणि थांबते.